संजय घाटगे म्हणाले, छत्रपती शाहू महाराज हे नुसते गादीचे वारसदार नसून राजर्षी शाहूंच्या विचारांचे वारसदार आहेत. एक चारित्र्य संपन्न समाजाभिमुख उमेदवार एका बाजूला उभा असताना कागल तालुक्यातून आपल्यालाच 1.5 लाखाचे लीड मिळेल अशी दिवा स्वप्न कान्हीजन बघत आहेत. परंतु निकाल आल्यावर शाहू महाराजांचे कागलमधील लीड पाहून त्यांचे डोळे पांढरे झाल्याशिवाय राहणार नाहीत. देशात अब की बार 400 पारचा नारा देऊन भारत महासत्ता बनवतो म्हणून कान्हीजन छाती बडवून घेत आहेत. परंतु 56% लोक 28 वर्षे वयाचे असल्याने येत्या 2 वर्षात भारत महासत्ता बनणारच आहे. तळागाळापर्यंत मोठमोठी धरण, सेवा संस्था, किती बंधारे, जिल्हा बँका, दूध संघ, दूध संस्था, विहिरी, घरे हे सगळं काँग्रेसने पोहोचविलेले आहे आणि आता आयत्या पिठावर रांगोळ्या ओढून यांनी GSTने माणस डबघाईला आणली आहेत. समाज उद्ध्वस्त होत आहे, त्यामुळे अब की बार मोदी हद्दपार हाच नारा योग्य असल्याचे त्यांनी सांगितले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.